नमस्कार, फास्ट अँड बेस्ट शेतकरी चॅनलमध्ये मी दादासाहेब काणे आपले स्वागत करत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये पुढील दहा दिवसाचा तापमान व अवकाळी पावसाचा अंदाज घेऊया. आजची थोडीशी परिस्थिती पाहूया दुपारची. दुपारी अरबी समुद्रामध्ये गुजरातच्या दक्षिणेला, नैऋत्य दिशेला व मुंबईच्या पश्चिम दिशेला एक चक्राकार स्थिती दिसली. त्यामुळे तापमानात भरपूर प्रमाणात वाढ झाली आणि थोड्या गारवाही जाणवत होता. आणि इकडे पावसाचे ढग पाहायला गेलं तर स अरबी समुद्रामध्ये आहे चक्राकार स्थिती, पण फार दूरवरती निघून गेलेले आहे, त्याचा परिणाम काय दिसत नाही आहे. थोडक्यात काय, आज थंडी वाढण्याची शक्यतासुद्धा वाटत आहे. आता सध्याला पाहायला गेलं तर कोरडा हवामान म्हणजे उत्तरेकडून जे खारवट आलेलं आहे उंचावरचे ढग, त्याच्यामुळे हवेत गारवा निर्माण झालेला आहे. पुढच्या चोवीस तारखेपर्यंत हवामानाचा अंदाज पाहिला केला तापमानाचा, तर तापमान हे महाराष्ट्र, कर्नाटक, हैदराबाद आणि संपूर्ण
समुद्रामध्ये.
तापमान वाढलेलं दिसत आहे. आणि या बावीस तारखेपर्यंत उत्तर भागात ब कडाक्याची थंडीसुद्धा जाणवणार आहे. जास्तीत जास्त थंडी ही उत्तर टोकालाच असणार आहे आणि थंडी तापमान मात्र खाली दक्षिण टोकाला भरपूर प्रमाणात तापमान जाणवत आहे. हे तीस तारखेचं मॉडेल दाखवत आहे. तीस तारखेलासुद्धा महाराष्ट्र, कर्नाटक आणि इकडं पुढं मध्य प्रदेश, गुजरातचा पूर्व भाग, उत्तर भाग ह्यामध्ये तप भरपूर प्रमाणात तापमान वाढलेलं दाखवत आहे. रात्रीचं तापमान पाहायला गेलं तर उत्तर भागात झाशी, कोटा वगैरे या भोपाळ या साईडला तापमान एकदम निचतम तापमान दाखवत आहे. तसे दक्षिण टोकाला थोडंसं निचतम तापमान दाखवत आहे. उद्यापासून हवामान पावसाचा, अवकाळी पावसाचा अंदाज घेऊया. अवकाळी पावसाचे ढग हे दक्षिण पूर्व किनारपट्टीला दिसत आहेत. विशाखापट्टणम ते ओडिसा ह्या किनारपट्टीला थोडेसे दिसत आहेत. आणि दुसऱ्या दिवशी पाहायला गेलं तर उद्यासून परवा दिवशी दुसऱ्या दिवशी पाहायला गेलं तर त्याच भागात ओडिसा साईडला पावसाचे ढग दिसत आहेत. तसे दक्षिण टोकाला इकडे थोडेसे केरळ साईडला पावसाचे ढग दिसत आहेत. तिसऱ्या दिवशी पाहायला गेलं तर तिसऱ्या दिवशी ते विशाखापट्टणम, ओडिसा ह्या इकडून छत्तीसगड ह्या मार्गे ढग हे पुढे आलेले दिसतात आणि त्यामुळे तापमानसुद्धा वाढलेलं दिसत आहे. आणि चौथ्या दिवशी पाहायला गेलं तर ओडिसा साईडला पावसात वाढ झालेली आहे आणि ढगांचं प्रमाणसुद्धा महाराष्ट्राच्या सीमेपर्यंत दक्षिणेकडून आलेलं आहे. महाराष्ट्रात काय आलेलं नाही आणि दक्षिण टोकालासुद्धा पावसाचे ढग दाखवत आहेत केरळ साईडला.
पाचव्या दिवशीसुद्धा तीच परिस्थिती आहे. केरळ साईडला, ते केरळच्या दक्षिण साईडला कोयंबतूर, तिरुचिरापल्ली वगैरे आहे, त्या साईडलासुद्धा मद्रासच्या दक्षिणेला पावसाचे ढग आहेत आणि उडीसाकडच्या साईडला पावसाचे ढग आहेत. हे सहाव्या दिवशीचं पाहिलं, सातव्या दिवशी पाहायला गेलं ढगात थोडंसं विरळपणा आलेला दिसून येतो आणि त्यामुळे महाराष्ट्रापर्यंत काय पोचला नाही, कर्नाटकापर्यंत काय पाऊस पोचला नाही. तिथल्या तिथं ते अवकाळी पाऊस तिथं थांबला गेला. थोड्याशा प्रमाणात आहे पाऊस, तो पण हलका प्रमाणात पाऊस आहे. आणि आठव्या दिवशी पाहायला गेलं तर आठव्या दिवशी पण तीच परिस्थिती आहे. पावसाचे ढग तिथंच उडीसा साईडला तिथंच आहेत आणि संपूर्ण महाराष्ट्र कोरडा आहे. जम्मू काश्मीरला पावसाचे ढग आहेत. आणि दहाव्या दिवशी पाय नवव्या दिवशी पाहायला गेलं तर पावसाचा जोर काहीसा उडीसा साईडला झालेला आहे, पण आपल्याकडे झालेला नाही. छत्तीसगड महाराष्ट्र सीमेपर्यंत येऊन पाऊस लागलेला आहे. आणि दहाव्या दिवशी पाहायला गेलं तर ज उडीसा साईडला एक साधारण पावसाचे ढग वाढले, पण समुद्रात पावसाचे ढग पण दिसतात आणि एक नवीन सिस्टीम तयार होताना दिसते पूर्वेकडून.